नमस्कार, मी Vijay Atole आणि आपण पाहत आहात Vijay Atole YouTube channel. आणि हा आमचा अजित आज आपल्यासमोर सादर करणार आहे एक श्रीकृष्णाची गवळण. यशोदेचा खट्याळ कान्हा बाई ग, खोड्या करीतो करावं याला काही. तर त्याच्याच तोंडून आपण ऐकूयात श्रीकृष्णाची गवळण, यशोदेचा खट्याळ कान्हा बाई ग, खोड्या करीतो याला
करावे याला काही ग. यशोदेचा खट्याळ कान्हा बाई ग, खोड्या करतो करावे याला काही. यशोदेचा खट्याळ कान्हा बाई ग, खोड्या करतो करावे याला काही. एका दिवशी ग खोडियान केली, माझी गाई वासरे सोडिली. एका दिवशी ग खोडियान केली, सारी गाई वासरे सोडिली. यशोदेचा खट्याळ कान्हा बाई ग, खोड्या करतो करावे याला काही. यशोदेचा खट्याळ कान्हा बाई ग, खोड्या करतो करावे याला काही. एका दिवशी केली यान गमत, माझ्या पलंगावरी सोडिल मुंगूस. एका दिवशी ग केली यान गमत, माझ्या पलंगावरी सोडिल मुंगूस. बर रस्त्यावरी लोक हसती सारी, यशोदेचा खट्याळ कान्हा बाई ग, खोड्या करतो कराव याला काही. यशोदेचा खट्याळ कान्हा बाई ग, खोड्या करतो कराव याला काही. एका जनार्दनी विनविती राधा, शरण आले तुला गोविंदा. एका जनार्दनी विनविती राधा, शरण आले तुला मुकुंदा. बर रस्त्यावरी लोक हसती सारी, बर रस्त्यावरी लोक हसती सारी. यशोदेचा खट्याळ कान्हा बाई ग, खोड्या करतो करावे याला काही. यशोदेचा खट्याळ कान्हा बाई ग, खोड्या करतो करावे याला काही. यशोदेचा खट्याळ कान्हा बाई ग, खोड्या करतो करावं याला काही.